नमस्कार. शुभविवाह ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आकाशला तर खूप आनंद झालेला असतो. आता आनंदानेच आकाश डॉक्टरांना विचारतो, माझी भूमी कशी आहे आणि आमचं बाळ? तर त्याचवेळी डॉक्टर म्हणू लागतात, सॉरी आकाश महाजन, आम्ही तुमच्या बाळाला नाही वाचवू शकलो. आता हे ऐकल्यानंतर आकाशला धक्काच बसतो. तर त्यानंतर आकाश भूमीकडे जातो आणि मनाशीच म्हणतो, आता माझी भूमी मला विचारेल की आमचं बाळ कसं आहे, काय उत्तर देऊ मी भूमीला? आता मात्र रागिनी आत्याला खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे काही गुंडांना ते बाळ मिळालेलं असतं आणि ते म्हणू लागतात, खरंच लॉटरीच लागली आहे म्हणावं आपल्याला, कारण हे बाळ तर आपल्या पक्यादादा हसत हसत विकत घेईल असं म्हणत ते बाळ घेऊन तिथून निघून जात असतात. त्याचवेळी एक शक्ती तिथे येते. खरं तर आई योगेश्वरीच्या कृपेनेच एक व्यक्ती त्या ठिकाणी आलेली असते आणि अलख निरंजन असं म्हणू लागते. आता हे ऐकल्यानंतर ते सर्वच जण घाबरतात. आता भूमीचं बाळ सुखरूपपणे भूमीपर्यंत पोहोचेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.